उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुक्यातील माळकरंजा या गावामध्ये आईवडिलांची पूजा केली जाते. हा अनोखा उपक्रम जिल्ह्यामध्ये प्रथमच या गावात राबवल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कळंब तालुक्यातील माळकरंजा या गावामध्ये आईवडिलांची पूजा केली जाते. हा अनोखा उपक्रम कळंब तालुक्यातील माळकरंजा या गावामध्ये राबवला जातोय. विशेष म्हणजे अख्खं गाव आईवडिलांची पूजा करतं हे विशेष महत्त्वाचं मानलं जातं. कळंब तालुक्यातील हे माळकरंजा गाव आणि या माळकरंजा गावामध्ये आईवडिलांची पूजा केली जाते. हा अनोखा उपक्रम आपल्याला पाहायला मिळते. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील हे माळकरंजा गाव आहे आणि या माळकरंजा गावामध्ये आईवडिलांची पूजा केली जाते. हे विशेष आहे. अख्खं गाव आईवडिलांची पूजा करते. अनोखा उपक्रम आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय कळंब तालुक्यातील माळकरंजा या गावामध्ये.
मला असे कार्यक्रम जर आमच्या गावात घेतले गेले तर इथून पुढची जी पिढी आहे ती चांगले चांगल्या मार्गाला लागेल आणि आपल्या भारतामधले कमीत कमी वृद्धाश्रम, अनाथाश्रम बंद आहे बंद होतील आणि समाजासाठी चांगलं मोठं उदाहरण आहे. आणि ह्या ह्या कार्यक्रमाचा प्रत्येक गावांना आदर्श गावांना असेच प्रकारचे कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक देशामध्ये व्हावे, जेणेकरून आपले आईवडील संस्कार चांगले जपतील आणि प्रत्येक आपल्या आईवडिलाचे आणि भारताचे भारतामध्ये जेवढे वृद्धाश्रम आहेत आणि अनाथाश्रम बंद होण्यासाठी चांगले कारण आहे. एवढंच मी एवढ्या वेळेस कार्यक्रम सांगू शकतो. माझे नाव राजकुमार प्रताप सुंदरे, माळकरंजा.
मात्र मात्र पित्र पूजन आज करतोय, नेमकं काय विधी असतो, कशासाठी हा केला जातो?
मातृपितृ सोहळा म्हणजे आईवडिलांच्या बद्दल कृतज्ञ राहणं, आईवडिलांच्या बद्दल आपल्या अंतःकरणामध्ये प्रेम उत्पन्न होणं, प्रेम सातत्य राहणं, याचं नाव मातृपितृपूजन सोहळा. मातृपितृ सो सोहळा करायचा म्हणजे आपण आपल्या आईवडिलांबद्दल कृतज्ञ राहणं, याचं नाव मातृपितृपूजन सोहळा. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचे संस्कार जे आई वडील करतात, की आपल्या मुलाचं ज्यामध्ये हित आहे असे जे आई वडील आहेत त्या आई वडिलांना धन्यवाद देतात. आणि जे पाल्य आहेत म्हणजे पालक आहे पाल्य, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया, की जी मुलं आपल्या आईवडिलांचा कृतज्ञ सोहळा पार कर पार पाडतायत त्या आईवडिलांबद्दल जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, अशा आईवडिलांच्या पोटी कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. माळकरंजा या ठिकाणी अनेक सात्विक मुलांना जन्म दिलेले आई वडील आहेत. त्या आई वडिलांचं पूजन ते सात्विक मुलं या ठिकाणी करत आहेत. खऱ्या अर्थाने हा आदर्श आहे. ह्या या गावाचा अनेक लोकांनी आदर्श घ्यावा. अनेक ठिकाणी मातृपूजन सोहळा, पितृपूजन सोहळा करतात. ज्यांच्या भाग्यात आई वडील दोन्ही जिवंत आहेत आणि त्या दोघांची सेवा या ठिकाणी ज्यांना करायला मिळते ते भाग्यवान मुलं आहेत. आणि ज्या मुलांवरती सात्विक विचार, सात्विक वृत्ती ज्यांची जागृत आई वडिलांनी ठेवलेली आहे, अशा अशी मुलं वागण वागतात तरी कशी? जगद्गुरु तुकोबा म्हणतात, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाची. परमात्म्याचं चिंतन करणारी मुलं जन्माला घातली, याचा अर्थ गर्भोदर असतानाच त्या मुलांवरती संस्कार झालेले आहेत. ज्ञानोबाराया एका ठिकाणी म्हणतात, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला आणि उद्धवा लादला कृष्णदाता. ज्या भगवान नरसिंहाच्या मंदिरामध्ये आपण या ठिकाणी मातृपितृपूजन सोहळा करत आहोत, तो सोहळा करत असताना या ठिकाणी आनंद वाटतो. आणि अशा आईवडिलांची सेवा करणाऱ्या मुलांची आपल्याला जर नाव घेता आलं तरी आपलं भाग्य आहे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी मातृपूजन सोहळा होत आहे, साजरा होत आहे. तर या ठिकाणी सर्व पालकांना आणि पाल्याला सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी.
काय करायचं आता?
रामकृष्ण हरी. या कलियुगाच्या ठिकाणी आई आणि वडिलाला आताची तरुण पिढी, नवीन पिढी ओळखत नाही. नवे नवे सुशिक्षित वर्गच वृद्धाश्रमामध्ये पाठवतोय. ही एक खेदाची बाब आहे. ही एक महाराष्ट्राच्या नाव भारतामध्ये खंत आहे मोठी. त्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या गावामध्ये म्हणजे माळकरंज या गावामध्ये एक उपक्रम राबवत आहोत. हा उपक्रम म्हणजे मातृपूजन आणि पितृपूजन. या पूजनाच्या पाठीमागला उद्देश जो आहे की अपत्याच्या मनामध्ये एक चांगले सुसंस्कार निर्माण व्हावेत, भावी पिढीला सुद्धा ते संस्कार घेता यावेत, म्हणून हा आम्ही हा उपक्रम माळकरंज या गावामध्ये राबवत आहोत. कोरोनाच्या काळामध्ये जर पाहिलं, आईला कुणी ओळखलं नाही, वडिलाला कुणी ओळखलं नाही, नवे नवे त्या प्रेताच्या जवळ सुद्धा कुणी गेलं नाही. असे दयनीय अवस्था या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये पाहायला भेटली. म्हणून अशी अवस्था भविष्यामध्ये कधीही होऊ नये या दृष्टिकोनातून हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. सर्व अपत्यांना आमची एक विनंती आहे की मातृदेव भव पितृदेव भव. आईवडिलांची सेवा केली तर जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट, अडचणी, सुख, समृद्धी, शांती आणि वैभव त्यांच्या घरामध्ये नांदणार ही तितकीच गोष्ट सत्य आहे. म्हणून आईवडिलांची सेवा करावी, आईवडिलांचं पूजन करावं असं या ठिकाणी आम्ही विनंतीपूर्वक सांगतो. रामकृष्ण हरी.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक सोहळा आपण ठीक आहे, आपण सुरुवात करणं फार महत्वाची आहे. सगळ्यांनी आपल्या आई वडिलांचं पूजा, पायाची पूजा करून घ्यायची, पुसून घ्यायचे पाय, गंध लावायचा पायाला, नंतर कपाळाला गंध लावायचा.